थंडीमध्ये त्वचेसाठी महत्त्वाच्या अठरा घरगुती टिप्स. एक. रोज सकाळी उठल्यानंतर आपला चेहरा स्वच्छ धुणे गरजेचे असते, कारण यामुळे चेहऱ्यावरील अतिरिक्त तेल कमी होण्यास मदत होते. चेहरा धुण्यासाठी तुम्ही ऋतूप्रमाणे पाण्याचा वापर करू शकता. हिवाळ्यात कोमट पाणी आणि उन्हाळ्यात थंड पाणी वापरल्यास चांगले परिणाम मिळू शकतात. दोन. आपण कोणतेही सनस्क्रीन निवडत असाल तर ते चांगल्या दर्जाचे असावे आणि त्यामध्ये किमान एस पी एफ फिफ्टीन असणे आवश्यक आहे. सनस्क्रीन लावताना चेहरा, मान, हात आणि उन्हाच्या संपर्कात येणाऱ्या उघड्या शरीराच्या सर्व भागांवर सनस्क्रीन व्यवस्थित लावावे. ज्यांना सनस्क्रीन लावायला आवडत नाही त्यांनी फुल बाह्यचे कपडे परिधान करावेत आणि फक्त चेहऱ्यासाठी सनस्क्रीनचा वापर करू शकता. तीन. महिन्यातून एकदा फेशियल वॅक्स, आठवड्यातून एकदा स्क्रब आणि मेनिक्युअर, पेडिक्युअर, आठवड्यातून दोन तीन वेळा फेस पॅक आणि पंधरा दिवसातून एकदा फेस मास्क लावावा. यामुळे त्वचेची जास्त काळजी घ्यावी लागणार नाही आणि चेहरा नेहमी सुंदर व मुलायम दिसेल. चार. चेहऱ्यावर पिंपल्स आले असतील तर ते फोडू नये, त्यामुळे पिंपल्सचे काळे डाग चेहऱ्यावर पडतात, जे डाग जायला खूप वेळ लागतो. त्यामुळे पिंपल्स नैसर्गिकरित्या फुटू द्यावेत. पाच. चेहऱ्यावर नैसर्गिक चमक येण्यासाठी स्टीम घेणे खूप उपयुक्त आहे. स्टीममुळे त्वचेवरील घाण सहज दूर होते, त्वचा अधिक मुलायम व मऊशार होते, तसेच चेहऱ्याचे पोर्स उघडायला मदत होते. यामुळे त्वचेला आवश्यक पोषण मिळते आणि तिचे आरोग्य सुधारते. म्हणूनच आठवड्यातून एकदा तरी स्टीम घेणे आवश्यक आहे, ज्यामुळे तुमची त्वचा ताजी आणि उजळ दिसेल. सहा. अतिप्रमाणात तिखट मसाले खाऊ नये, यामुळे शरीरात उष्णता वाढते आणि पिंपल्स येऊ लागतात. सात. घरच्या घरी ओठ गुलाबी करायचे असतील तर बीटाचा तुकडा पाच मिनिटे ओठांवर घासावा. दिवसातून दोन वेळेस हा उपाय करावा. आठवडाभर सतत असे केल्याने ओठ गुलाबी होतात. आठ. त्वचेवर उघड्या छिद्रांची समस्या जास्त असेल तर आठवड्यातून एकदा चेहऱ्यावर बर्फाने मसाज करावा. यामुळे त्वचेचे छिद्र आकुंचन पावतात आणि त्वचा ताजीतवानी दिसते. नऊ. जर तुमची त्वचा खूप कोरडी असेल तर आठवड्यातून एकदा बदाम तेल किंवा नारळाच्या तेलाने चेहऱ्याला मसाज करा. यामुळे रक्ताभिसरण सुधारते, त्वचा उजळते आणि ड्रायनेस कमी होतो. मात्र ज्यांची त्वचा ऑइली किंवा कॉम्बिनेशन आहे त्यांनी चेहऱ्यावर तेल लावणे टाळावे. दहा. जर त्वचा खूप कोरडी पडत असेल तर थोड्याशा दुधात मध मिक्स करून चेहऱ्यावर लावा. पंधरा वीस मिनिटांनी चेहरा धुवा. यामुळे चेहऱ्याचा कोरडेपणा कमी होतो आणि त्वचा नरम आणि हायड्रेटेड होते. अकरा. केसांना नियमितपणे दही लावल्याने केसांचा कोरडेपणा आणि कोंडा कमी होतो. यासाठी केसांना आणि टाळूला दही लावून अर्धा तास तसेच राहू द्यावे. अर्ध्या तासाने कोमट पाण्याने धुवावेत.
केस चमकतात, तसेच कोंडा देखील कमी होतो. बारा. चेहऱ्यावर काळे डाग असतील तर एक चमचा काकडीचा रस आणि एक चमचा बटाट्याचा रस एकत्र मिसळा. हे टोनर म्हणून नियमित चेहऱ्यावर लावा. यामुळे त्वचा मॉइश्चरायझर होते आणि काळे डाग हळूहळू कमी होतात. तेरा. चेहऱ्यावरील काळपटपणा कमी करण्यासाठी रात्री मसूर डाळीचे पीठ दुधात भिजवून ठेवा व त्यानंतर सकाळी त्यात मध घालून चेहरा व मानेवर लावा. पाच मिनिटांनी हलक्या हाताने चोळून धुवा. आठवड्यातून दोन तीन वेळा हा उपाय केल्यास त्वचेचा काळपटपणा कमी होईल. चेहऱ्यावर जोराने घासू नका. चौदा. आवळ्याचा ज्यूस नियमितपणे प्यायल्याने केस लांब, मजबूत आणि चमकदार होतात. तसेच केसांची वाढही सुधारते. आवळा हे केसांसाठी एक नैसर्गिक वरदान आहे. पंधरा. केस पांढरे होण्यापासून वाचवण्यासाठी कढीपत्ता हा एक उत्तम उपाय आहे. यासाठी अर्धा कप कढीपत्त्याची पेस्ट घ्या आणि त्यात अर्धा कप दही मिसळा. हे मिश्रण आपल्याला टाळूवर आणि केसांवर लावा. तीन मिनिटे तसेच राहू द्या आणि नंतर कोमट पाण्याने केस धुवा. आठवड्यातून दोन ते तीन वेळा हा उपाय केल्याने केस काळे आणि सुंदर होऊ लागतात. सोळा. केसांना मेहंदी लावताना ती भिजवण्याची पद्धत महत्त्वाची आहे. मेहंदी नेहमी लोखंडाच्या कढईतच भिजवा, कारण यामुळे केस काळे होतात. याशिवाय रोज एक चमचा तीळ चावून खा आणि त्यानंतर एक ग्लास थंड पाणी प्यावे. यामुळे तुमचे केस, त्वचा आणि एकंदरीत शरीराचे आरोग्य सुधारते. सतरा. चेहऱ्यावर हलकासा काळपटपणा आला असेल तर अर्धा चमचा हळदीत थोडे कच्चे दूध मिसळून पेस्ट तयार करा. ही पेस्ट चेहऱ्यावर लावून पंधरा मिनिटे तसेच ठेवा. नंतर चेहरा साध्या पाण्याने स्वच्छ धुवा. हा उपाय केल्याने चेहऱ्यावरील काळपटपणा कमी होतो आणि त्वचा उजळते. अठरा. रात्री मेकअप तसाच ठेवला तर चेहरा तेलकट होतो. पिंपल्स, ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवून मगच झोपावे. एकोणीस. ज्यांची त्वचा खूप ऑइली असेल त्यांनी फेस वॉशऐवजी बेसन पीठ किंवा मुलतानी मातीचा वापर करावा. यामुळे चेहऱ्यावरील अतिरिक्त तेल कमी होते. मात्र ज्यांची त्वचा खूप सेन्सिटिव्ह असेल त्यांनी बेसन पीठ अगदी बारीक करून त्यामध्ये तेल, गुलाबजल किंवा दूध थोडेसे मिसळून ते त्वचेला लावावे. यामुळे त्वचेला पोषण मिळते आणि त्रास होणार नाही. वरील दिलेल्या थंडीमध्ये उपयोगी पडतील अशा घरगुती टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन टिप्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.